नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. अतिवृष्टी नुकसान भरपाई तीन हजार आठशे पासष्ट शेतकऱ्यांना पंधरा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये एवढा नुकसान भरपाई मिळणार आहे मित्रांनो. तर को हे कोणते शेतकरी आहेत व याद्या कधी प्रकाशित होतील व शेतकऱ्यांना कधी पैसे मिळणार याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की महाराष्ट्र शासनाद्वारे महसूल व वन विभाग अंतर्गत दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे आज शासन निर्णय आलेला आहे मित्रांनो. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यातील दिनांक तीन जून दोन हजार वीस रोजी निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या हिरडा शेतीमालाच्या नुकसानीकरिता विशेष बाब म्हणून मदत देण्याबाबतचा हा जी आर निर्गमित झाला आहे मित्रांनो. मित्रांनो, जी आरची सुरुवातीला आपण प्रस्तावना पाहूया. अतिवृष्टी व, व पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य प्रतिसाद निधी विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य प्रतिसाद निधीच्या इतर बाब मान्य बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. मित्रांनो, आता सविस्तर माहिती पाहूया. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यातील दिनांक तीन जून दोन हजार वीस रोजी झालेल्या निसर्ग चक्रीवादळामुळे जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे आंबेगाव व जुन्नर तालुका स्तरावरील हिरडा सात हजार सहासष्ट पॉईंट एकोणऐंशी क्विंटल नुकसानीकरिता मदतीची मागणी करण्यात आली होती. हिरड्याची झाडे ही प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या वैयक्तिक मालकीच्या जमिनीच्या व बांधावर विखुरलेल्या स्वरूपात नैसर्गिकरित्या उगवतात. सदर झाडापासून हिरड्याचे उत्पन्न घेतले जाते. तर मित्रांनो, जुन्नर व आंबेगाव तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांचे हिरडा हे उपजीविकेचे मुख्य स्रोत आहे. याबाबत जिल्हाधिकारी पुणे पुणे यांच्याकडून प्राप्त झालेला प्रस्ताव दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीत विचारात ठेवण्यात आला होता. मंत्रिमंडळाने या प्रकरणी घेतलेल्या निर्णयास अनुसरून आदेश निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. मित्रांनो, तो शासन निर्णय पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात दिनांक तीन जून दोन हजार वीस रोजी चक्रीवादळामुळे झालेल्या सात हजार सहासष्ट पॉईंट एकोणऐंशी क्विंटल हिरडा शेतीमालाच्या नुकसानीकरिता तीन हजार आठशे पासष्ट शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून रुपये पंधरा कोटी अठ्ठेचाळीस लाख अठ्ठावीस हजार रुपये इतका निधी एक वेळची मदत म्हणून शासनाने मंजुरी देण्यात आली आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या याद्या कधी प्रकाशित होत हे पाहूया. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्यांच्या वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर पुणे जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर म्हणजेच मित्रांनो Pune dot G O V dot in या वेबसाईटवर याद्या प्रकाशित केल्या जातील. मित्रांनो, तुम्हाला जर हा जी आर पाहायचा असेल तर W W dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर आपण हा जी आर पाहू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबाबत आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.